हॅलो, नमस्कार सर्वांना. मी ज्योती कांबळे बोलते. मी ह्यांना म्हणते, आज मी ह्यांना म्हणाले सेल लागलेला आहे, म्हणजे घरच्या थोडं जवळच, घरापासून थोडं जवळ. मी त्यांना म्हणते तुम्ही सोबत चला, मला तिथं जायचं आहे, काय काय आलं बघायचं आहे म्हणते. तर बघू आता हे हो तर जाऊ म्हणल्यात, पण बघू आता येतात का काय काय मला माहिती नाही. तर आम्ही दोघं जाणार आहे आणि तिथं काय आलं आहे पण बघून येणार आहे. पण काय आवडलं तरच घेणार आहे, ना तर नाही, पण बघून तर येणार आहे. आणि दोघं मिळून जाणार. तसं तर ते थांबणारच नाहीत, कुठं पण गेलं का लय गडबड करतात. काय घ्यायचं म्हटलं तर बी गडबड, झालं का झालं का, मग त्या गडबडीमुळं काय लक्ष बी लागत नाही, काय घ्यावं काय नाही. गडबड गडबड करतात, लईच गडबड असते ह्यांची. बाहेर स्वतः गेले तर हजार फोन लावावं लागत, तवा यायची तयारी नसत्या. आणि माझ्यासोबत आलं काय घ्यायचं म्हटलं तर लईच असते ह्यांचं गडबड गडबड. दुसरीकडे जायचं असतंय ना ह्यांना, म्हणून गडबड करत असतात. तर बघू आता गेल्यावर किती गडबड करतात काय नाही. आणि थोडंच व्हिडिओ बनवू देतात, थोडंच बनवावं लागेल, म्हणजे कसं गडबड करत असतात त्यांनी, त्याच्यामुळं थोडंच व्हिडिओ होणार आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे काय काय आलं, नुसतंच दाखवणार आहे. बघू घ्यायचं काय आवडलं तर घेणार आहे, नाहीतर नाही. तर जाऊन तर नक्की येणार आहे, काय आलं काय नाही बघायला. ह्यांना म्हणते जाऊ म्हणते, माझ्या कामाच्या टायमापर्यंत मी जाऊन येणार आहे लगेच. आले आले हो, म्हणजे दोघं पण आला आता, आले आम्ही इथं, ह्यांनी पण आल्यात, दोघं बी आला आम्ही. आता मध्ये जायचं, दाखवते तुम्हाला मध्ये काय काय आहे आणि काय घेणार आहे ते दाखवते तुम्हाला. बघा काय काय आलंय, लई छान छान आलंय. बघा काय काय आलंय इकडे. हे तर बघा, असं म्हणजे टी शर्टवर आपलं फोटो काढायचं.
ऑफिससे संपर्क करें.
भरपूर काय आलं, लय मोठं सेल लागलेलं आहे. पण मला जे घ्यायचं होतं ते रात्रीच गेलं वाटतं सेल हे, म्हणजे मला जे घ्यायचं होतं ते रात्रीच गेलं वाटतं दुकान. दाखवते तुम्हाला ते दुकान कुठं आहे दाखवते. मला काय घ्यायचं होतं मी रात्री बघून गेलेलं होतं, इथं घ्यायचं होतं मला इथलं, पण ते बंद आहे. तर आले आता मी घरी. ह्यांची पण लय गडबड होती, चल चल म्हणून. मग मला पण स्कर्ट घ्यायचं होतं, ते दुकान बंद होतं म्हणून मी काय घेतले नाही. दुसरं काय आवडलं नाही मला, मी घेतले नाही. तर ह्यांनी पण लईच गडबड करायला ते, चल चल घरी, ह्यांना थांबूच वाटत नाही कुठं, आणि काय पण घेताना गडबड करत असतात, म्हणून उगाच गडबडीत नको म्हणलं. परत आणि निवांत जायता येत आहे, जवळच आहे घरापासून, म्हणून म्हणलं ह्यांना चला घरी जाऊ, चला तर चला. लईच गडबड असते ह्यांची. आली मी घरी. मी काहीच घेतलेलं नाही. मला जे घ्यायचं होतं ते मी म्हणजे काल संध्याकाळी बघितलेलं होतं, ते सध्या बंद होतं दुकान, म्हणून मी काहीच घेतलं नाही.